जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतमालाचे बाजारभाव पाहिजेत? आजच यूट्यूबवर जाऊन Aapli Bazar Smiti या चॅनलला सर्च करा. सर्च केल्यानंतर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व दररोजच्या बाजारभावाची माहिती, कांदा, बटाटा, लसूण असो, टोमॅटो, धना, मेथी असो, तसेच डाळिंब, सर्व प्रकारची तरकारी या सर्वांचे बाजारभाव आपणास घर बसल्या यूट्यूबवर पाहू शकता. आप आज आपण पाहणार आहोत कांद्याचे बाजारभाव चोवीस नऊ दोन हजार अठरा रोजीचे मुंबई, लासलगाव व औरंगाबाद येथील. तरी हे सदरचे बाजारभाव प्रति शंभर किलो म्हणजेच प्रति क्विंटल या प्रमाणात आहेत, याची नोंद घ्यावी. पाहूयात चोवीस नऊ दोन हजार अठरा रोजीचे कांद्याचे बाजारभाव मुंबई, लासलगाव व औरंगाबाद येथील. कमीत कमी मुंबई आठशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार, सरासरी नऊशे रुपये. लासलगाव दोनशे एक, आठशे अडुसष्ट, सहाशे पंच्याहत्तर, औरंगाबाद शंभर, एक हजार व पाचशे पन्नास. तरी दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन Aapli Bazar Smiti या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर क्लिक करून दररोजच्या बाजारभावाची माहिती आपण घर बसल्या पाहू शकता. तरी असे रोजच्या रोज दररोज आपण भेटत राहू पुढील बाजारभावासोबत. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो, धन्यवाद.